की समोर कोणीही असू देत, अशोक सराफांना फरक कधी पडला नाही.
एका माणसामुळे संपूर्ण इंडस्ट्री ओळखली जाते, तसं मराठी सिनेमात काम करतो. मराठी सिनेमा म्हणजे अशोक सराफ ज्याच्यात काम करतात ती इंडस्ट्री.
आज मी तुम्हाला सांगतो, ashok saraf ही जर व्यक्ती दक्षिणेमध्ये असती तर आज मुख्यमंत्री असती. 40-40 फूट कटआउट वरती तुमच्यावरती दूध टाकलं गेलं असतं. मी विचार करत होतो, खरंच हा दागिना सराफाच्या घरीच मिळू शकतो.
तर त्या माणसाबरोबर काम करण्याचं स्वप्न तर खूप लांबची गोष्ट आहे. त्यांना एकदा जवळून बघावं एवढीच इच्छा होती. आणि कधी कधी आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन डोळे, तसं आज संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीने, झी मराठीच्या वतीने हा जो मामांचा गौरव सोहळा होता, हा सोहळा आमच्या सगळ्या त्यांच्या अभिनयावरती पोचल्या गेलेल्या.